राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पनवेल शहर जिल्हाध्यक्ष मंगेश नेरूळकर यांनी पनवेल महापालिका निवडणुकीत प्रभाग 1 मधून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. आपले सामाजिक कार्य, पक्ष संघटना वाढीसाठी केलेले काम पाहून युवा चेहरा म्हणून पक्षश्रेष्ठी आपल्याला संधी देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पनवेलमध्ये महायुतीतून अनेक इच्छुक असले तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर पक्षाच्या चिन्हावर किंवा आवश्यकता भासल्यास अपक्ष म्हणूनही निवडणूक लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान महायुतीच्या घटक पक्षांमध्ये युती न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढणार असल्याचे संकेत देण्यात आले असून आम्ही लढू आणि जिंकू असा ठाम विश्वास मंगेश नेरूळकर यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी मंगेश वसंत नेरूळकर, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष पनवेल. मी प्रभाग क्रमांक 1 मधून इच्छुक आहे, कारण की सामाजिक कार्य बघता, राजकारण हे कार्य बघता मी नेहमी राजकारणात असो या सामाजिक कार्यात असो सक्रिय असतो. तुम्ही प्रभाग 1 फेज 2 मध्ये बघत असाल की वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या सुविधासाठी बस स्थानकं असतील या इतर काही गोष्टी असतील, पाण्याचे प्रश्न असू द्यात, मूलभूत रस्त्याचा मुद्दे असू द्या, या कार्यासाठी कुणी एखादा सामाजिक कार्यकर्ता जर निवडला असेल लोकांनी तर तो मंगेश वसंत नेरूळकरला निवडला आहे. या दृष्टिकोनाने मी काम करत असतो.
मग आपण यासाठी प्रभाग 1 मधून इच्छुक असल्याबाबत पक्षाला कळवलेलं आहे का?
प्रभाग क्रमांक 1 मधून मी इच्छुक असल्या कारणाने मी पक्षाला वारंवार मागणी करत असतो की 1 मधून मी पक्ष संघटना बांधणीपासून या पक्षाचं राजकारण सक्रिय ऑफिस असू दे काय असू दे करण्यापासून मी सक्रिय, कारण की प्रभाग 1 मधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नवा चेहरा म्हणून इच्छुक आहे आणि पक्षाने माझ्या बाबतीत देखील विचार करावा की एक युवक संघटना देखील कशी वाढवली, या युवक अध्यक्षांनी कशी वाढवली, त्या दृष्टिकोनातून त्याला पक्षाने माझा विचार करण्यात यावा.
प्रभाग 1 चा विचार करायचा झाला तर माझ्या माहितीप्रमाणे 37 उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. सध्या आपण अजित पवार गटाचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे आपला आणि भारतीय जनता पार्टी सोबत असल्याचं बोललं जाते, म्हणजे एकतर महायुती झाली तर एवढ्या सगळ्या इच्छुक सीटामध्ये आपला कसा निभाव लागेल, आपल्याला काय वाटतं बाबा, निभाव लागेल का या बाबतीत?
मला तर विश्वास आहे की माझा नक्कीच निभाव लागेल, कारण की सामाजिक राजकीय जीवन बघता मी 21 वर्षापासून संघर्ष करतो, राजकारण करतो. या दृष्टिकोनातून नक्कीच पक्ष माझा विचार करेल आणि मला नक्कीच एक मधून उमेदवारी जाहीर करण्यात येईल.
महायुती जर नाही झाली तर काय असणार आहे मग?
जर महायुती नाही झाली तर पक्षश्रेष्ठी जे ठरवतील आणि आमचा वैयक्तिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही लढवण्याचा एक प्रयत्न करू आणि आम्ही लढू आणि जिंकू.
बरं, समजा महायुती झाली आणि नाही आपल्याला पण नाही जर मिळाली उमेदवारी, मग अशा वेळी काय? कारण इच्छुकांची गर्दी भरपूर आहे ना. अशा वेळेला तुमच्याच गावचे नगरसेवक संतोष भोईर जर इच्छुक आहेत तर महायुतीमध्ये अर्थातच स्टँडिंग नगरसेवक म्हणून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असेल किंवा त्यांची मागणी अधिक ठाम असणार आहे, मग अशा वेळी काय करायला आपण?
गेल्या 5 वर्षापासून मी राजकीय सामाजिक कार्यात क्षेत्र कार्यरत आहे, पण यावेळेला कार्यकर्त्यांची इच्छा आहे की निवडणूक लढलीच पाहिजे, मग ती पक्षाचे चिन्ह असू द्या की अपक्ष असू द्या, पण कुठल्याही प्रकारे ही निवडणूक लढवायची आहे अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. मी आज जे आहे ते कार्यकर्त्यांची आहे, मग त्यांच्या भावनांचा आदर मी केलाच पाहिजे, म्हणून अशा प्रकारे अपक्ष का असू दे या ठिकाणी मी निवडणूक लढणार आहे आणि जिंकणार आहे.